देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
आषाढी एकादशी निमित्त आपण सर्वजण इथे जमलोय. सनातन धर्म म्हणजे काय आणि त्याची उद्दिष्टे काय हे समजून सांगणाऱ्या सत्संगाची, महात्म्यांची आणि विश्वात्मके देवी मंडळी साथ भेटल्यामुळे हा भक्ती, प्रेम आणि सुखाचा सोहळा अनुभवत आहोत. सगळीकडे बघायला गेलं की ज्याला त्याला स्वतः सांगण्याची हौस असते किंवा महाराज म्हणलं की विशेष आदर, मान सन्मान मिळतो, त्यामुळे ऐकायला कमीपणा वाटतो. पण आपले लाडके सद्गुरू आणि विश्वात्मके देवी मंडळी यांना अपवाद आहेत. तुम्ही सर्व मोठी माणसं खाली बसलात आणि आम्हाला इथे बसायची संधी दिली. बालसंस्कार शिबिरापासून आम्हाला देव, देश आणि धर्मासाठी धर्मयोद्धा बनायची जबाबदारी दिली. त्यासाठी बाबा आमच्याकडून भजन चिंतन करून घेत आहेत. बाबांच्या भजनामुळे, विचारांमुळे आपलं आत्मिक बळ वाढतं आणि विवेक जागरूक होतो. त्यामुळे कुठे काही करायचं आणि काही नाही करायचं हे कळतं. बाबांचे विचार आपल्याला सर्व अडचणीतून बाहेर काढतात आणि सही सलामत मार्गावर, सही सलामत बाहेर काढतात आणि योग्य त्या मार्गावर आणतात. तर त्यासाठी बाबांच्या सानिध्यात राहायचं. सनातन धर्म म्हणजे काय, आपली संस्कृती काय आणि हिंदू कोणाला म्हणले हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. जो देव, देश आणि धर्मावर विश्वास ठेवतो तो हिंदू. जो स्वर्ग, नरक, पुनर्जन्मावर विश्वास ठेवतो तो हिंदू. जो कर्म सिद्धांतावर विश्वास ठेवतो तो हिंदू. ज्याने विषय प्रयोजन समजून घेतलं, कर्माचा संबंध जाणून घेतला, ज्याने बारीक विचार केला, सूक्ष्म विचार केला तो हिंदू. ज्याने कर्मयज्ञ केलं तो हिंदू. यज्ञ म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणे, म्हणजे मातृदेवो भव, पितृदेवो भव, निसर्ग देवो भव, सद्गुरु देवो भव आणि भूतदया देवो भव. मातृदेवो भव म्हणजे ज्या आई वडिलांनी जन्म दिलाय, जे आई वडील आपलं पालन पोषण करतात त्यांची कृतज्ञता व्यक्त करतो. पितृदेवो भव म्हणजे पितरांचे श्राद्ध घालतो, पितरांची आठवण काढतो, त्यांना भोजन देतो. निसर्ग देवो भव म्हणजे वृक्ष लागवड करतो, वृक्षांची सेवा करतो, वृक्षांवर प्रेम करतो, निसर्गावर प्रेम करतो आणि निसर्गाला ईश्वर मानतो. सद्गुरु देवो भव म्हणजे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे गुरूंना साक्षात परब्रह्म मानतो आणि त्यांनी दिलेल्या मार्गावर चालतो. भूतदया देवो भव म्हणजे सर्व प्राणी मात्रात, पशुपक्षात, किडा मुंगीपासून हत्तीपर्यंत सर्वांच्या हृदयात राम पाहतो आणि अशा प्रकारे सर्वांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी जे नियम बनवले त्यांना सनातन धर्म असं म्हटले. आणि कुणावरही अन्याय होऊ नये, अत्याचार होऊ नये ही आपली संस्कृती आहे आणि जो या नियमांचे पालन करतो तो हिंदू.
तर किती हिंदू असतील? पहलगाम हमल्यात हिंदूंवरती गोळीबार केला, त्याच्यात ज्यांना कलमा वाचायला होता तर त्यांना सोडून दिलं. तर ते मुस्लिम त्यांच्या धर्मावर किती कट्टर असतात. त्यांच्यात लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नमाज वाचता येतो, कलमा वाचता येतो, हे त्यांना कंपल्सरी असतं. पण त्या उलट हिंदू आपल्या धर्मावर किती जागृत आहेत. म्हणजे हिंदू आपल्या धर्मावर किती जागृत आहेत, त्यासाठी त्यांना एकत्र येऊन आपला सनातन धर्म काय आहे, आपली संस्कृती काय आहे आणि हे जोपर्यंत ते समजून घेत नाहीत तोपर्यंत ते फक्त जिवंत आहेत, जागृत नाहीत. बाबांनी आपल्याला उघड्या डोळ्यांनी चिंतन करायला लावले, त्यामुळे आपण जिवंत नाहीत तर जागृत आहोत. जिवंत म्हणजे काय आणि जागृत म्हणजे काय? म्हणजे विश्वात्मके देवे मंडळी आधी बाबांना भेटायच्या आधी ते फक्त जिवंत होते, पण बाबा भेटल्यानंतर ना आपण सगळे जागृत झालोय. धन्यवाद. धन्य आम्ही जन्मालो दास श्रीपाद बाबा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.